हे पाल आहे नाथपंथी डवरी गोसाव्यांचं. हा समाज आजही कशा पद्धतीनं भटकंती करतो त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे देशानं अमृत महोत्सव सुद्धा साजरा केला. आज या देशामध्ये स्थलांतरितांना थोडीशी जमीन, थोडंसं घर आणि घर स्थिर स्थावर होणं, एन टी अ असतील, एन टी ब असतील, एन टी सी मधलं मेंढपाळीचा व्यवसाय करणारे असतील किंवा एन टी ड मधले लोक असतील, आजही भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना या माझ्या भारतामध्ये कुठल्याही प्रकारचा न्याय मिळताना दिसून येत. त्यांच्या घरातला हा त्यांचा पुढचा वारस आहे, तो दहावीला आहे, पण आज इथं पालामध्ये त्याची शाळा.
भोजन तीन वर्षा स्वारी टकावाय.
नमस्कार बंधूंनो, मी आता आहे जुनोनी तालुका सांगोला या गावामध्ये आणि मी आता आहे पालामध्ये बसलोय. हे पाल आहे नाथपंथी डवरी गोसाव्यांचं. हा समाज आजही कशा पद्धतीनं भटकंती करतो त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आज आता माझ्यासमोर त्यांनी सिद्धनाथाची आरती केली, डवर वाजवलेला आहे आणि इथं त्यांचं मत जाणून घ्यावं, ते स्वयंपाक कसा करतात, त्यांच्या माता भगिनी काय करतात, त्यांच्या घरातला हा त्यांचा पुढचा वारस आहे, तो दहावीला आहे, पण आज इथं पालामध्ये, त्याची शाळा तिकडं आटपाडी तालुक्यामध्ये, पण आता तो सध्या आमच्या सांगोला तालुक्यामध्ये भिक्षा मागायचं काम आहे. खरं तर माझे एक मित्र आहेत भटक्या समाजातील, ज्यांचं आत्मकथन आहे झोळी. कालिदास शिंदे नावाचा हा झोळी लिहिणारा, झोळी आत्मकथन लिहिणारा कालिदास शिंदे, त्याचे हे भाईबंद आहेत सगळे. ही लोक शिकली नाही, या लोकांना भटक्यांचं जीवन, स्थलांतरितांचं जीवन त्यांच्या नशिबी आलं. पण त्यांच्यातलाच एक मुलगा आश्रमशाळामधून वगैरे शिकला, उच्च शिक्षण घेतलं, पीएचडी झाला, आज तो नोकरीसाठी वन वन भटकतोय आणि त्याला येणारे अनुभव तो लिहिण्याचं, व्यक्त करण्याचा प्रयत्न करतोय. आज आम्ही जुनोनीमधल्या या पालामध्ये आहोत. आज देशाला स्वातंत्र्य मिळून किती वर्ष झाली तुम्हाला माहिती आहे. देशानं अमृत महोत्सव सुद्धा साजरा केला. आज या देशामध्ये स्थलांतरितांना थोडीशी जमीन, थोडंसं घर आणि घर स्थिर स्थावर होणं, ते दिवसभर जरी मागायला गेले तरी संध्याकाळी त्यांनी घरी यावं, किंवा स्थलांतरिताचं जीवन जोपर्यंत स्थिर होणार नाही तोपर्यंत यांच्या पुढच्या पिढ्या शिकणार नाहीत, आणि जोपर्यंत पुढच्या पिढ्या शिकणार नाहीत तोपर्यंत यांचं सिव्हिलायझेशन पूर्ण होणार नाही. तेव्हा विजय एन टी ब प्रवर्गातली ही माणसं आहेत. ब प्रवर्गामधल्या लोकांना आजही सामाजिक न्यायाची अपेक्षा आहे. कुठल्याही क्षेत्रामधलं त्यांचं प्रतिनिधित्व आज कुठल्याही कागदावरती दिसताना दिसून येत नाही. आजही यांची लेकरं बाळं पाचवी सहावी पर्यंत, सातवी आठवी पर्यंत आश्रमशाळामध्ये शिकताना दिसून येतात, पण त्यांच्या शिक्षणाची परवड मात्र या महाराष्ट्रामध्ये होताना दिसते. एन टी अ असतील, एन टी ब असतील, एन टी सी मधलं मेंढपाळीचा व्यवसाय करणारे असतील किंवा एन टी ड मधले लोक असतील, आजही भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना या माझ्या भारतामध्ये कुठल्याही प्रकारचा न्याय मिळताना दिसून येत नाही. आजही यांचं भांडवल बघायचं म्हटलं तर हे इथं जे आहेत ते भांडवल आहे. इथं सिद्धनाथाची मूर्ती किंवा फोटो यांनी पूजलेला आहे आणि हेच यांचं सर्वस्व आहे. हे जे पाल आहे या पालाचं भांडवल असं आहे, एक आड आहे आणि या छोट्या छोट्या मेडी आहेत. आता पहिल्या मेडी मोठ्या असायच्या, पण ह्या आड्यालाच टेकू दिलेल्या या येळवाच्या काट्या आहेत. आड ह्या मेडी आणि ह्या बाजूनी सगळे जे बारा खुट्टे आहेत, आड मेड बारा खुट्टी एवढंच यांचं भांडवल आजही या माझ्या भारतीय समाज व्यवस्थेमध्ये आहे. ना यांच्या नावावर बागायती जमीन आहे, ना यांचं चिरेबंदी घर आहे, ना यांच्या घरावरती स्लॅब आहे, ना यांना आजही इथल्या व्यवस्थेनं माणूस म्हणून जगण्याचे अधिकार दिलेले. मी गेल्या अनेक वर्षापासून ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांवरती काम करतो. आज इथल्या व्यवस्थेला, आज इथल्या शासन प्रशासनाला माझी विनंती आहे की तुम्ही कधीतरी यांचा इम्पेरिकल डेटा गोळा करा. किती लोक आहेत अशी, किती लोक पालामध्ये जमिनीशी समांतर पालं करून राहतात. याच पालाच्या बाहेर, तिकडे बघ तुला दाखवते ते का, पालाच्या बाहेर ते स्नानगृह आहे. माझ्या माता भगिनी तिथं स्नान करतात. आजही त्यांना स्वच्छतागृह इथं उपस्थित नाही, उपलब्ध नाही. इथंच आमच्या गावाच्या ह्या बाजूला इकडं पाण्याचं तळ आहे, तिथं जे त्यांना दिवसभरासाठी लागणारं जे पाणी लागतं ते डोक्यावरून वाहून इथंपर्यंत आणलं जातं आणि पिण्याच्या पाण्यासाठी त्या गावामध्ये जावं लागतं. आणि या चुलीवरती स्वयंपाक करणं, ना यांच्याकडे स्वच्छतागृह उपलब्ध आहे, ना यांच्याकडे घर उपलब्ध आहे, ना यांच्याकडे कुठली आवास योजना येते, ना यांना कुठलं कर्ज उपलब्ध होतं, ना यांच्या पुढच्या पिढ्यांना लेकरा बाळांना शिक्षणाची कुठली सुविधा उपलब्ध होती. हो, आश्रमशाळा आहेत, निश्चित आहेत, पण त्या आश्रमशाळामधली माणसं कुठं आहेत, कुणाची आहेत? ही शालाबाह्य राहण्याची मुलं, शालाबाह्य राहण्याची परिस्थिती काय यांच्यावरती आजही अशी परिस्थिती काय? कधी काळी देवाची आराधना करणारे इथला नाथपंथी म्हणून गोसावी समाजामध्ये अनेक उपप्रकार आहेत, पण नाथपंथी डवरी गोसावी म्हणून ही जी काय आमची ही जी काय माणसं आहेत आमच्या माणदेश परिसरामधली, ही लोक ज्यावेळी या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी भिक्षा मागायला जातात त्यावेळी यांच्या बाबतीत मॉब लिंचिंग होतं, माणसं मारून टाकली जातात. भिक्षा मागायला गेल्यानंतर थोडीशी बोलीभाषा वेगळी असल्या कारणानं या माणसांना आजही वेगवेगळ्या कारणास्तव यांच्यावरती आजही अन्याय होताना दिसून येतात. या माझ्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये माझ्या या भटक्या विमुक्तांच्या दारी हे शासन कधीतरी पोहोचेल एवढी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.